नमस्कार मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र राकेश बोडके आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर आज आपण लारा या बैलाविषयी जी आहे ती थोडक्यात या ठिकाणी माहिती पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की पाहू. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ लाईक करा व आपल्या शेतकरी मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. तर चला, लारा या बैलाची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
मालकाचं नाव काय यांच्या?
राजनंदिनी नंदुशेठ सागरे.
कुठलं गाव त्यांचं?
गराडे.
गारड्याचे आहेत. हे घेतलं नाही घेतलं कुठला बैला?
काय?
ह्याची खरेदी कुठून केली होती काय?
इकडून औरंगाबाद.
होय, म्हणजे बच्चा असताना घेतलेला का?
नाही नाही.
मग?
मोठाच घ्या.
होय.
हम्म.
आता दाताला कसा काय तो?
काय नाही.
होय.
हम्म.
आणि पळताना कुठल्या बाजूने पळतो?
आत.
डावीने उजवीने?
डावी.
हा का? पब्लिककडून नाही?
नाही.
आणि सुट्टीला वगैरे कसा काय असतो?
हाय की.
शांत आहे सुट्टीला. आणि स्पीडचं कसं काय?
हाय की तुला.
म्हणजे खालूनच आहे का मधून का डायरेक्ट तोंडात?
वर पुढं पण थोडं.
हा ना. आतापर्यंत मी बलमावर पळाला, अजून कोणत्या कोणत्या बैलावर पळाय चांगले हिंदकेसरी म्हणजे मोठ्या अशा बैलांबरोबर?
त्या लक्षाभर पळा बाऊच्या.
बावधन लक्ष अजून.
बावधनचा.
हम्म.
दोन तीन बैलांना पळा असेल लय.
बकासूरबरोबर पळाला होता ना एकदा?
पळा.
हां. ब हां, नाही, चांगला बैल तसा पळायला चांगला आहे.
चौक राय.
आणि खुराकामध्ये काय असतं आपलं म्हणजे आपलं खायला वगैरे काय?
खायला वगैरे जाते गोगल टाका डाळ, हा, दूध.
दूध वगैरे काय? दूध पण असतं ना?
चालेल.
हां ना.
काय चालेल.
तर स्वभावाला कसा काय बैल म्हणजे असा?
स्वभावाला जास्त शांतीचा आवाज आला की तो असा म्हणजे.
म्हणजे बाहेर नवीन ठिकाणी गेल्यावर जरा. जात कुठली आहे होय? जातीमध्ये कुठली खिल्लारमध्येच मोडतो का असं दुसरी कुठली जात आहेत? खिल खिल्लारमध्येच आहे ना?
खिल्लार.
कारण असं तांबड्या कलरचा बैल शक्यतो नाही बघाय भेटत नाही का खिल्लारमध्ये क्वचित अं, एखादा. आता अजून गट पुकारला का नाही तुमचा? काय नाही अजून?
नाही अजून गाडी.
नाही का अजून?